नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अगदीच महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी ही समोर आली आहे. खरं तर अलीकडेच सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी लागू असणाऱ्या CCS pension नियम 2021 मध्ये काही महत्त्वाचे बदल केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या पेन्शन नियमामधील नियम 8 मध्ये सुधारणा करून केंद्रातील सरकारकडून नवे आदेश जारी करण्यात आले. या नव्या आदेशानुसार शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना काही विशिष्ट परिस्थितीमध्ये सेवानिवृत्तीनंतर पेन्शन आणि gratuity चा लाभ मिळणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आता आपण केंद्रातील सरकारने काढलेला हा नवीन आदेश नेमका कसा आहे, याचा सरकारी कर्मचाऱ्यांवर नेमका काय परिणाम होणार, याबाबतचा सविस्तर असा आढावा घेण्यासाठी आपण माहिती घेणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार सेवा काळामध्ये गंभीर गैरवर्तन अथवा निष्काळजी.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.